फिरोजपूरमध्ये जो ड्रोन पडलेला आहे, ज्या ठिकाणी एक कुटुंब सुद्धा जखमी झालेलं आहे, त्या ड्रोन हल्ल्यानंतर पोलीस घटनास्थळी गेलेले आहेत. पोलिसांकडनं शोध सुरू आहे. पोलिसांकडनं आता हे शोध तपास मोहीम सुरू झालेली आहे. आपण पाहतोय पोलीस प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आहे. सैनिकांसह आपण पाहतोय आपले वायुसेना, वायुदल यासह सैनिकांसह आपण पोलीस सुद्धा आता अलर्ट झाल्याचं पाहतोय. पोलिसांकडनं सर्च ऑपरेशन फिरोजपूरमध्ये सुरू झालेलं आहे. सर्च ऑपरेशनचे दृश्य आपण पाहतोय. पंजाबच्या अनेक भागामध्ये भारताचे ड्रोन पाडलेले आहेत. यासह अमृतसरमध्ये पाकिस्ताननं ड्रोन हल्ले केलेले आहेत, मात्र हे हल्ले सुद्धा भारतानं परतवून लावलेले आहेत. फिरोजपूरमध्ये जो ड्रोन हल्ला झाला त्या ठिकाणी पोलिसांकडनं सर्च ऑपरेशन सुरू झालेलं आहे. जम्मूमध्ये एअर डिफेन्स सिस्टीम ऍक्टिव्ह झालेली आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी आपणही आता सज्ज आहोत. अनेक ड्रोन हल्ले आपण त्यांचे हाणून पाडलेले आहेत. सीमावर्ती भागामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पंजाबच्या अनेक भागामध्ये भारतानं ड्रोन हल्ले पाकिस्तानचे हाणून पाडलेत. अमृतसरमध्ये पाककडनं ड्रोन हल्ले सुरू झाले. एलओसीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय स्फोटांचे आवाज येत आहेत, गोळीबारांचे आवाज येत आहेत आणि आपण जी दृश्य आता पाहतोय ती आहेत फिरोजपूरमधली. फिरोजपूरमध्ये जो ड्रोन हल्ला झाला त्याचा आता तपास आता पोलिसांकडनं तपास सुरू आहे. शोध मोहीम सुरू झालेली आहे. पंजाबच्या अनेक भागामध्ये भारतानं ड्रोन पाडलेले आहेत पाकिस्तानचे आणि सीमावर्ती भागामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. यासह आपले सैनिक सुद्धा आता अतिशय अलर्ट झालेले आहेत. ज्या ठिकाणी गोळीबार सुरू आहे पाकिस्तानकडनं त्या ठिकाणी गोळीबाराला सुद्धा अगदी चोख प्रत्युत्तर आपल्याकडनं देण्यात येत आहे.